गावामध्ये अण्णाभाऊंना कसलाही हार सुद्धा साधा घातला जात नव्हता. एका बाजूला प्रचंड त्यांच्याबद्दल लोकांच्या मनामध्ये एक वेगळी भावना आहे, जीव देणारी माणसं अण्णाभाऊ बद्दल आहे. पण या गावात एक काळ असा होता आणि पहिलं स्मारक तत्कालीन मनोहर जोशी मुख्यमंत्री साहेब असताना पहिलं ते स्मारक आणि त्या ठिकाणी पुतळा उभा राहिला. आणि आता एक कोटी नाही, दोन कोटी नाही, दहा कोटी नाही, तर तब्बल पंचवीस कोटी रुपयाचं एक प्रचंड मोठं स्मारक इथं होतंय. आणि हे गेल्या दोन वर्षापासून हे काम पेंडिंग होतं, याच्याकडे लक्ष नव्हतं. माननीय आमदार महोदयांनी याच्यामध्ये पुढाकार घेतला आणि आताच धैर्यशील दादा या ठिकाणी नाहीयेत, दादांनी याच्यासाठी विशेष प्रयत्न केले होते आणि त्याचा अंतिम स्वरूप आमदार महोदयांनी आणलं. आणि आज साहेबांना आम्ही फक्त आम्ही भेटलो साहेबांना आणि सांगितलं की साहेब आपल्याला वाटेगावमध्ये यावं लागतंय आणि अण्णाभाऊला अण्णाभाऊंच्या उंचीला शोभणारं स्मारक तुमच्या हातानं व्हावं लागतंय. साहेबांनी कशाचाही विचार न केला आणि मी वाटेगावला येणार म्हणून साहेबांचा स्वतः मला फोन आला आणि साहेब आज या ठिकाणी आहेत. आणि या सगळ्या एका म्हणजे त्या ठिकाणी जाऊन त्यांनी ते स्मारक पाहिले आणि स्वतः त्यांनी मी पाहिलं की कलेक्टर साहेबांना आदेश दिलेत आणि साहेब सुद्धा सगळी म्हणजे अगदी वाटेगाव पासून जे प्रशासकीय यंत्रणा आहे म्हणजे कुणालाही दोष देण्याची इथं म्हणजे जागाच नाही. अगदी आमची ग्रामपंचायत सुद्धा ती अगदी सीएम साहेबांसोबत आम्ही भेटी घेतल्या. सगळी माणसं आता पॉझिटिव्ह आहेत, कारण गव्हर्नमेंट पॉझिटिव्ह आहे आणि महायुती पॉझिटिव्ह आहे, हा त्याच्यातला सगळ्यात महत्वाचा भाग आहे. आणि म्हणून मी आमच्या कुटुंबाच्या वतीनं आणि आमच्या सावित्रीमाई साठे अण्णाभाऊंच्या सुनबाई सर्व परिवाराच्या वतीनं, साठे कुटुंबाच्या वतीनं सन्माननीय शिरसाट साहेबांचं, आमदार साहेबांचं आणि कलेक्टर साहेबांचं आणि सन्माननीय वारे साहेबांचं, बार्टीचे महासंचालक या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो आणि साहेबांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि विनंती करतो की साहेब आपल्या या सगळ्या ह्याच्यातून हे स्मारक लवकर उभं राहील हा विश्वास आमच्याकडे आहे. धन्यवाद सर्वांना या ठिकाणी प्रेम. जय भीम, जय लहुजी, जय अण्णाभाऊ, जय भारत.
साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करून आजच्या या भेटीदरम्यान उपस्थित आत्ताच गेलेले खासदार, माझे सहकारी आमदार, कलेक्टर, माझे सर्व अधिकारी, पक्षातील विविध पक्षातील सर्व पदाधिकारी, गावकरी मंडळी, माझ्या शहरामध्ये अण्णाभाऊचा एक पुतळा आम्ही कलेक्टर ऑफिसच्या तुम्ही पाहिला असेल. आता त्याचं काम चालू आहे. जवळपास मी त्या ठिकाणी पाच कोटी रुपये आम्ही खर्च करतोय. एक चांगला पुतळा त्या ठिकाणी उभा करतो. परंतु मनामध्ये नेहमी असं वाटायचं की अण्णाभाऊचं गाव कोणतं आहे, घर कोणतं आहे, कधीतरी आपण त्याला पाहिलं पाहिजे.
मी गेले एक महिनाभर पूर्वी लंडनला जाऊन बाबासाहेबांचं त्या ठिकाणी शिक्षणाचं तिथं जाऊन तेही पाहिलं, स्थान पाहिलं. आणि मनामध्ये नेहमी असं असायचं, एक कुतूहल असायचं की दीड दिवस शिकलेली शाळा, दीड दिवस म्हणजे तर अर्धा टाइम तर रडत रडत गेला असेल, राहिलेल्या मास्तरांनी मारण्यात घाल घालवलं असेल आणि त्या दीड दिवसामध्ये अण्णाभाऊ काय शिकले असते. परंतु त्यांना साहित्य रत्न म्हणतात, तो त्यांचं घर कुठं आहे, ते कुठं राहतात, कसं आहे, काय ते सर्व पाहण्यासाठी मुद्दा मी या ठिकाणी आलो. याच्यापूर्वी कलेक्टर साहेबांशी माझं बोलणं झालं, आमदार साहेबांशी बोलणं झालं. आपल्याला असे रत्न फार कमी पाहायला मिळतात. नसता आज सर्वसामान्य माणूस जर पाहिला तर आपल्या जीवनामध्ये स्वतःसाठी काय करायचं, स्वतःसाठी कसं जगायचं ह्याच चिंतेत असतो. आणि अण्णाभाऊ जग इतरांसाठी जगले. त्यांच्या त्या म्युरल पाहताना मी अनेक ठिकाणी पाहिलं की एक वेगळी भावना, त्यांनी प्रत्येक समाजासाठी लढा दिला. असं नाही की अण्णाभाऊंनी काही फक्त समाजासाठी लढा दिला असं नाही, तर सर्वांसाठी लढ्यामध्ये त्यांचा असलेला सहभाग आपल्याला पाहायला मिळतो. म्हणून माझी तरी प्रामाणिक इच्छा आहे, कलेक्टर साहेब, आमदार साहेब, हे आपल्या हातून होतं ना, हे आपलं भाग्य आहे ना, आपल्याला मिळणार ते पुण्य आपण ते ताबडतोब केलं पाहिजे. ये किसकी बात, बस की बात नहीं, वो अपनी बस की बात है. मागच्या वेळेला पंचवीस कोटी रुपये मंजूर केले ते, परंतु काही वाद झाला, जमिनीचा वाद झाला, रेट वाढले, काय झालं, तो त्या विषयात जाऊ नका. आता आता आपल्याला काय करायचं तर ते असलेली जमीन, मी कलेक्टर साहेबांना सुद्धा सांगितलं की तातडीने त्याची मोजणी करा. आपल्याला कोणत्या शेतकऱ्यावर अन्याय पण करायचा नाही. जेव्हा एखाद्या महामानवाचा आपण पुतळा उभारतो, त्याचा असलेला जतन करायचा प्रयत्न करतो, त्या टायमाला कोणाचा विरोध असता कामा नये. त्यांनी जेव्हा आपल्यासाठी केलं तर आता शेतकऱ्यांसाठी त्यांचं जर आता एकाने त्यांच्या बरोबर असलेल्या सहकार्याने त्या काळातल्या त्यांच्या गाण्यातलं काही कडवं म्हणून दाखवलं, त्या टायमाला अंगावर खऱ्या अर्थानं शहारा आला होता, पण तो मी ते चेहऱ्यावर दिसू दिला नाही. काय तो अण्णाभाऊ, त्यांनी केलेलं काम आणि त्याच्या त्यांच्यासाठी जर आपल्याकडे जागा नसेल तर ते दुर्दैव आहे. म्हणून कलेक्टर साहेबांनी मला सांगितले की साहेब, तलावाच्या बाजूला अत्यंत सुंदर जागा आहे आणि तो स्पॉट एवढा चांगला होणार आहे, तर तुम्ही कलेक्टर साहेब मला या पंधरा वीस दिवसामध्ये या सगळ्या प्रोसेस थोडा कंप्लीट करा. एक युद्ध पातळीवरचं काम म्हणून का होईना आपल्याला हे करायचंय. एक हा इतकं मोठी घटना आहे, ही कल्पना करू शकत नाही. उद्या जेव्हा हे उभं राहील ना, हा महाराष्ट्र इथे येणार आहे, महाराष्ट्र इथे येणार आहे. आणि जेव्हा महाराष्ट्र येईल तर त्या टायमाला स्वाभिमानाने अभिमानाने आपल्याला सांगता पाहिजे, होय मी कलेक्टर होतो, मी केलं.
माझं बी नाव त्याच्या बरोबर घ्या, नाही तर स्वतःच नाव घ्यायला मग मी कुठे गेलो? आमदाराचं नाव घ्या, पैसे देणारा मी आहे, टेन्शन घेऊ नका. अरे अण्णाभाऊ आहे, अण्णाभाऊसाठी वाटेल ते करू आपण, त्याची चिंता करायची नाही. आणि तुम्हाला सर्वांना माहिती आहे, संजय शिरसाट जो बोलतो ते करतो, नसता बोलायची गरज काय. उगा तरी भपाऱ्या मारायच्या नाही, कुणाला खोटे आश्वासन द्यायचे नाही, जे करायचं ते प्रामाणिकतेने करायचं. आणि आता मी सांगतो तुम्हाला, हे काम आम्ही मॅक्झिमम तीन ते साडेतीन महिन्यामध्ये मला वाटते सगळं प्रोसेस कंप्लीट झालं की आम्ही चालू करू. एक वर्षाच्या कालावधीमध्ये, एक ते दीड वर्ष लागेल, दीड एक वर्षाच्या कालावधीमध्ये तुमच्या गावाला लोकांची रांग लागलेली तुम्हाला पाहायला मिळेल. त्याच्या बाजूला बाहुबलीचं समोर मंदिर आहे, अलीकडे अण्णाभाऊ साठे आहे. हा परिसर हा तुम्हाला माणसाने फुललेला दिसेल. मी म्हणून हे उद्याचं चित्र मी पाहतोय. नाव माझं संजय आहे म्हणून तुम्हाला माहिती आहे की उद्याच लांबचं मला दिसतं, बाकीच्या संजयकडे मला दूरदृष्टी आहे आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून मी पाहतोय की उद्या मॅक्झिमम हे दोन वर्षामध्ये या गावाचा असलेला हे नाव आज तरी काही लोकांच्या लक्षात असेल, परंतु हे महाराष्ट्राला नाही तर देशाला या गावाकडे पाहावं लागेल आणि एकदा येऊन आमच्या अण्णाभाऊला विनम्र अभिवादन करावं लागेल. एवढं चांगलं काम आम्ही या ठिकाणी करतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे मी या ठिकाणी आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय लहुजी.